नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी खमंग अशी लसूण चटणी. रेसिपी खूप सोपी आहे, चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लसूण चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी पाऊण वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण तुम्ही सोलून घेऊ शकता किंवा न सोलता तशाच कुड्या घेतल्या तरी चालेल किंवा अर्धवट सोलून घेतल्या तरी सुद्धा चालेल. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर ही रंगासाठी घेतलेली आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकतं. सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे घ्यायचे. धने आणि जिरे थोडेसे परतून घ्यायचे. हे परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. त्यामध्येच घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर शेंगदाणे टाकायचे. त्यानंतर लाल मिरच्या. तुम्हाला अगदीच जर जास्त तिखट नको असेल तर तुम्ही एखादी मिरची कमी करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा तीळ घ्यायचे. यामध्ये सर्वच घटक हे पौष्टिक आहे. शेंगदाणे, तीळ, त्याचबरोबर लसूण हे सर्व घटक आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. शेंगदाणे थोडेसे परतून झाले की त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस टाकायचा, कारण खोबऱ्याचा किस आहे तो पटकन भाजला जातो, बाकीचे जिन्नस भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. हे छान लालसर होईपर्यंत आता परतून घ्यायचं आहे. थोडासा तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं सर्व बाजूंनी छान भाजलं जातं. ही चटणी तुम्ही एकदा बनवून ठेवली तर 2 ते 3 महिने आरामात टिकते. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. त्यानंतर यामध्येच टाकायची थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर रंगासाठी वापरलेली आहे. हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं. हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचा लसूण. लसूण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅस बंद करायचा, कारण लसूण आपल्याला भाजून घ्यायचा नाही, फक्त या सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे सर्व जे जिन्नस आहेत ते पूर्ण थंड करून घ्यायचे आणि नंतरच मिक्सरला बारीक करायचे आहेत. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही चटणी अप्रतिम लागते किंवा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत ही चटणी अशीच खाऊ शकता. चवीला खूप छान लागते आणि मुख्य म्हणजे फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने आरामात टिकते, त्यामुळे एकदा करून ठेवली तरी सुद्धा चालेल.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारची चटणी नक्की एकदा करून पहा. काही अशा प्रकारे थंड करून झालेलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ही लसूण चटणी एकदम बारीक पण वाटायची नाही किंवा एकदम जाडसरी नाही, मध्यम रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. यामध्ये टाकायचं मीठ आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, थोडीशी ओलसर होते पण चवीला खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारची लसूण चटणी नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.